त्यासोबत विशेषतः मराठवाड्यामध्ये खरं म्हणजे मला अतिशय आश्चर्य वाटलं नरेटिव्ह तयार केला मराठा समाजात आता बघा हे देखील आश्चर्य आहे की नाही मराठा समाजाला दोन्ही वेळी आरक्षण आपण दिलं मराठा समाजामध्ये त्या ठिकाणी सारथी सारखी संस्था असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल फी सवलतीची योजना असेल हॉस्टेलची योजना असेल स्वधारची योजना असेल या सगळ्या गोष्टी या आपल्याच काळात झाल्या आणि असं सांगितलं जातं आपल्याला की मराठा समाजाचा फटका पडला आणि ज्यांनी एकोणीसशे ऐंशी पासनं मराठा आरक्षणाला विरोध केला ऐशी पासनं ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्या पडल्यात मतं गेली त्यांच्याकडे मतं गेली याचा अर्थ काय याचा अर्थ एवढाच आहे की हे पण टिकणार नाहीये हावी बुद्धिबेट टिकणार नाहीये हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि काही प्रमाणात यशस्वी झाले फार मोठ्या प्रमाणात झाले असं नाही कारण मोठ्या प्रमाणात जर यशस्वी झाले असते तर त्रेचाळीस टक्के मत भाजपला मिळाले नसते हा आपला जो मतदार आहे तो सगा तर मत नस्ते। कि एकुण जर सगळा गेला असता तर चौवेचाळीस टक्के मतं आपल्याला मिळाले नसते किंवा एकूण जर आपण दोन हजार एकोणीसच्या मतांशी भाजपाचं कंपॅरिझन केलं तर आत्ताच बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आपले प्रत्यक्ष मतं हे त्यापेक्षा वाढले आणि टक्केवारीचा विचार केला तर एक टक्का आपले कमी झाले त्यापेक्षा जास्त मतं आपले दोन हजार एकोणीसपेक्षा कमी झालेले नाही त्यामुळे हे जे काही नरेटिव्ह या ठिकाणी तयार करण्यात आले